रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या एकोणीस वर्षाखालील तीन मुलींची महाराष्ट्राच्या सुपर लीग स्पर्धेसाठी निवड झाली असून या तिघींपैकी दोन मुली कोल्हापूर येथे तर एक मुलगी जळगाव येथे खेळण्यासाठी जाणार आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने नुकतीच पुणे येथे एकोणीस वर्षांखालील मुलींची आमंत्रित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली होती. त्या स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या मुलींची सुपर लीग स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडबल यांच्या मार्गदर्शनाखाली या मुली आता पुढे रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नाव उज्ज्वल करण्यासाठी तेवीस तारखेला खेळण्यासाठी जाणार आहेत. पुणे येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने अंडर नाईन्टीन मुलींच्या आमंत्रित क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून संघ पाठवण्यात आला. यावेळी पुणेतील मॅचेसमध्ये रायगडची टीमने दोन मॅचेसमध्ये हार आणि एक विजय मिळवला. यामध्ये बॉलिंगमध्ये पेस बॉलर अंजली गोडसे हिने तर स्पिनरमध्ये समिधा तांडेल आणि ऑलराऊंडमध्ये रोशनी पारधी हिने चांगली कामगिरी केल्याने या तिघींची सुपर लीगसाठी निवड करण्यात आली. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून रायगड जिल्ह्यात मुलींच्या क्रिकेटला गेल्या तीन वर्षांपासून सुरुवात करण्यात आली. यासाठी असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते, संदीप पाटील आणि प्रशिक्षक तथा टीम मॅनेजर मनीषा अडबल हे खूप मेहनत घेतात. रायगड जिल्ह्यामध्ये तसा ग्रामीण भाग जास्त असून मुलींनी क्रिकेट खेळणे हे अजून इथे मुरले नाही. मुंबईच्या जवळचा जिल्हा असला तरी अजूनही इथे मुलींचे क्रिकेट जास्त वाढले नाहीये. पण गेली तीन वर्षांपासून चंद्रकांत मते, संदीप पाटील, मनीषा अडबाल हे रायगड जिल्हा मुलींच्या क्रिकेटकडे जास्त लक्ष देत असल्याने आज रायगडच्या तीन मुलींची निवड झाल्याचे दिसून येते. रोशनी पारधी ही महाड, समिधा तांडेल खोपोली तर अंजली गोडसे ही पनवेलमधील आहे. या तिघींपैकी रोशनी पारधी आणि समिधा तांडेल या कोल्हापूर येथे तर अंजली गोडसे ही जळगाव येथे सुपर लीग स्पर्धा खेळण्यासाठी जाणार आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडबल यांनी या तिघींना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.